रसिकहो, Maharashtra पुरतं बोलायचं तर काही आडनावं मोठेपण घेऊनच जन्माला येतात हे खरं. उदाहरणार्थ पवार आणि ठाकरे. Maharashtra चं सगळं राजकारण, समाजकारण या दोन आडनावांभोवती फिरतंय. त्यात सुद्धा गंमत अशी की ठाकरे खानदानातले दोन कर्ते पुरुष व्यासपीठावर एकत्र दिसले की राजकीय विश्लेषकांची लेखणी शिवशिवू लागते आणि अनेकांना गंगा जमुना, दीवार या चित्रपटांची आठवण होते. मी शिवसेना अध्यक्ष श्री उद्धवजी ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या.
माननीय पवारसाहेब, माननीय राज्यपाल महोदय, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बांधवांनो आणि भगिनी, दिल्लीमध्ये परवा कार्यक्रम झाला, पंतप्रधानांपासून सर्वजण उपस्थित होते आणि आज Mumbai त होतोय, आम्ही सगळेजण उपस्थित आहोत. विविध पक्षातले नेते, त्यांचे प्रमुख व्यासपीठावरती येऊन पवार साहेबांबद्दल प्रेम, आपुलकी व्यक्त करतायत, शुभेच्छा देत आहेत. आणि हे दोन्ही कार्यक्रम बघितल्यानंतर जनतेला प्रश्न पडला असेल की एवढं प्रेम मनात असताना निवडणुकीत हे असं का वागतात? पण ही सुद्धा एक Maharashtra ची संस्कृती आहे. राजकीय मतभेद, मतभिन्नता किती जरी काही जरी असलं तरी त्याला एक मर्यादा असते. पण Maharashtra हा कधी असा कोत्या मनोवृत्तीचा नाही की प्रत्येक ठिकाणी दुश्वासच करायचा. साहजिकच आहे, पवारसाहेब आणि माझी ही पिढी वेगळी आहे आणि म्हणून जास्त आठवणी त्यांच्याबद्दलच्या माझ्याकडे नाहीत. पण मला आठवते, मी खूप लहान असताना मला वाटतं Pune मध्ये बाळासाहेब आणि तुमची जेव्हा बैठक व्हायची, डेक्कन जिमखान्याचं ते हॉटेल निळूभाऊंचं, पूनम, मी त्यावेळेला लहान होतो आणि मी त्या बैठकीला जायचो. ते बैठकीमध्ये सहभागी व्हायला नाही तर तिकडे चिकन सूप चांगलं मिळायचं म्हणून जायचं. आणि मला असं वाटायचं की यांच्या बैठका वारंवार व्हाव्यात, भरपूर चालाव्यात. आणि त्याच्यानंतर जे काय घडलं ते आपल्यासमोर आहे. एक गोष्ट नक्की की जे आपण म्हणतो की एखादी व्यक्ती तुम्हाला पटो न पटो, आवडो न आवडो, पण त्यांचं महत्त्व हे निर्विवाद असतं. आणि राजकीय मतभेद असले तरी पवार साहेबांकडनं शिकण्यासारखं खूप काही हे सगळेच जण मान्य करतायत. त्यांचं एक कसब जे आहे ते अविश्रांत मेहनत करतात. किती वेळ झोपत असतील मला कल्पना नाही, झोपत असतील की नाही तेही मला माहिती नाही, पण स्वतः जागे असताना केवळ विरोधकांचीच नाही तर मित्रांची सुद्धा झोप उडवतात, हे सत्य आहे.
म्हणजे जागते रहो, मी पण जागा आहे, तुम्ही जागे राहा. आपापल्या परीने सगळेजण त्यांचं वर्णन करतायत. नरेंद्रभाई त्यांना राजकीय हवामान तज्ज्ञ म्हणाले, कोणाला त्यांच्यातले कृषीतज्ञ दिसले, कोण सहकार महर्षी, क्रीडापटू, ह्या सगळी वर्णनं ऐकल्यानंतर ही सगळी वर्णनं एकाच व्यक्तीची आहेत का, हा मोठा प्रश्न पडतो. कारण हे कठीण आहे. एक व्यक्ती एवढ्या क्षेत्रामध्ये काम करू शकते आणि ते सुद्धा एवढ्या खोलात जाऊन की त्या त्या म्हणजे जर का नुसतं तेवढं एखादं वर्णन बघितल्यानंतर ही व्यक्ती या एवढ्या क्षेत्रामध्ये एवढी तज्ज्ञ आहे, दुसरं काही करतच नसेल, बघावं तर दुसरी क्षेत्र आहेतच. आणि म्हणून मला असं वाटतं की ते सगळेच जण मान्य करतील, राजकारण काही असो, पवार साहेब ही एक वेगळी व्यक्ती आहे, वेगळं रसायन आहे. बरं, योगायोग असा माझ्या आधी कोणी बोललं असेल नसेल मला कल्पना नाही. आज 12 डिसेंबर म्हणजे वर्षाचा 12वा महिना आणि त्यांचं गाव जन्मस्थानसुद्धा Baramati. हे 12 12 12 हे कसं काय साध्य झालं मला माहिती नाही. अनेकांचे 12 सुद्धा वाजवले ते सुद्धा खरं आहे. आणि हा 12चा महिमा हा सगळा बघितल्यानंतर खरोखर मनापासून पवारसाहेब मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मला खरंच आज बाळासाहेबांची आठवण येते, कारण तुमच्या दोघांची मैत्रीसुद्धा आम्ही जवळून अनुभवलेली आहे, राजकीय मतभेदसुद्धा जवळून अनुभवलेले आहेत. पण आज ते जर का असते तर त्यांनीसुद्धा तुम्हाला भरभरून आशीर्वाद आणि शुभेच्छा ह्या नक्कीच दिल्या असत्या. मी सुद्धा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. क्रिकेटमध्ये असल्यामुळे केवळ सेंचुरीच नाही तर त्याहीपेक्षा पुढे जाऊन आपली बॅटिंग चालू ठेवा आणि तुमच्या वाटचालीतून आम्हाला नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळेल हीच अपेक्षा करतो. तुम्हाला खूप खूप निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच प्रार्थना. जय हिंद, जय Maharashtra.
श्री सुशील कुमारजी शिंदे. आपल्यातला एक माणूस सह्याद्री इतका मोठा झाला याचा मूळ कुटुंबालाही आनंद आहेच की. आमचा धाकटा तसा पहिल्यापासून जरा मस्तीखोरच म्हणायचा, पण पुष्कळ नाव कमावलं हो मुलानं, असं काहीसं नातं आहे काँग्रेस आणि शरदरावजींचं, असं जाणकार म्हणतात. शरदरावजी तर 75चे झाले, मात्र माननीय Sushilkumar Shinde यांच्या वयाचा पत्ताच लागत नाही. ह्यामागचं रहस्य त्यांनी एकदा आम्हाला सांगावं. आज नको, केव्हा तरी फुरसतीनं. राजकारणात पदं आणि पदव्या येतात आणि जातात. आपल्या जवळजवळ 50 वर्षांच्या कारकिर्दीत सुशील कुमारजींनी कैक पदं भूषवली. शरदरावजींचे परममित्र ही पदवी मात्र त्यांना सर्वात प्रिय आहे. सुशील कुमारजी कोणत्या शब्दात आपल्या जीवलग मित्राचे अभिष्टचिंतन करतात हे ऐकण्यास आपण सगळेच उत्सुक आहोत. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी शुभचिंतन करावं. धन्यवाद.
Maharashtra चे राज्यपाल श्रीयुत रावजी, सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटीलजी, आदरणीय शरदराव पवारजी, सौभाग्यवती आदरणीय वहिनी साहेब, व्यासपीठावरील सर्व प्रमुख मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनी, गेल्या 45 वर्षाचा माझा आणि शरदरावांचा प्रवास बरोबरच आहे. त्यांना राजकारणामध्ये 50 वर्ष झाली. ते माझ्या अगोदर 5-7 वर्ष आमदार होते. मी एक साधा सब इन्स्पेक्टर होतो. त्यांनी माझ्या करंगळीला धरलं आणि मी कधी भारताचा गृहमंत्री झालो हे मला कळलंच नाही. ही किमिया काय माझी स्वतःची असेल का, मला कधी असं वाटलं नाही. क्षणाक्षणाला मला राजकारणात पुढे नेणारे Sharad Pawar जी होते हे माझ्या मनामध्ये पक्की गाठ मी बसवलेली. मला माहिती आहे, मी Maharashtra त होतो, ते दिल्लीत होते, मी दिल्लीत होतो, तेही दिल्लीत होते. राजकारणामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की एक राजकारणी दुसऱ्या राजकारणी पक्षातल्या माणसाला पाठीमागे बरोबर बोलत नाही. पण मला माहिती आहे की अनेक वेळेस शरदरावजी सोनिया गांधींच्या जवळ माझ्याविषयी बोलत असत. तो एखादं काम दिलं तर तो रिझल्ट देईल अशा प्रकारची भूमिका ते तिथं मांडत असत. तीच भूमिका आमच्या डॉक्टर मनमोहन सिंगांच्या बरोबर. एक ह्या राजकीय प्रवासामध्ये त्यांनी अनेक अशा तरुणांना घडवलं. मी 70-71च्या दरम्यान त्यांच्या जवळ गेलो आणि तेव्हापासून मी त्यांना फार बारीकपणानं त्यांच्या प्रत्येक गोष्टी पाहत होतो. ते कसं बोलतात, ते धीरूभाईशी कसं बोलतात आणि Mukesh Ambani शी कसं बोलतात हे मी बघत आहे. पण त्याचबरोबर ते कॉम्रेड डांगेंच्या बरोबर कसं बोलतात किंवा जॉर्ज फर्नांडिसच्या बरोबर कसं बोलतात याचंही मी ऑब्झर्वेशन करत. अनेक गुणांना बरोबर घेऊन निघालेला हा नेता Maharashtra ला पुढं घडवेल असं यशवंतरावांना वाटलेलं आणि यशवंतरावांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि Maharashtra मध्ये त्यांनी सगळे सवंगडी असे काही जमा केले, निरनिराळ्या जातीच्या धर्माच्या सगळ्या सवंगड्यांना त्यांनी एकत्रित. आणि Congress Forum for Socialist Action नावाची काँग्रेसमधली एक दबाव गट निर्माण करणारी एक ब्रँच त्यांनी निर्माण केली आणि त्याच्यातून संपूर्ण देशामध्ये त्यांचं नाव झालं. त्यांनी Maharashtra मध्ये बरीच अशी तरुण मंडळी निवडली. मला आठवतं, त्यांना नाद आहे नेहमी गरीब माणसांच्या विषयी. दरिद्री माणसाला ते शोधण्याचा प्रयत्न करतात, पण दरिद्री माणसाला शोधत असताना त्याच्यामध्ये काही स्पार्क आहे का हे ते बघत असतात. एकनाथ साळवेंच्यासारखा चंद्रपूरचा नेता, आत्ता टोपे भेटले होते, अंकुश टोपे इथं साहेबांना नमस्कार करायला आले होते, त्यांनाही ते असंच शोधून काढलेलं. गोविंदराव अधिक असतील, कितीतरी असे सहकारी आणि त्या प्रत्येकांना ते बरोबर घेऊन जाण्याचा त्यांना नाद. मी माझ्या आजच्या लेखात म्हटलेलं आहे की काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये ते आम्हाला पहिल्यांदा चंदीगडला घेऊन गेले होते. जगादरीच नाव गाव होतं ती हरियाणामधल्या, आणि पहाटे 5 वाजता थंडीमधून ते आम्हाला चंदीगडला घेऊन जायचे आणि तिथं सगळ्या प्रमुख नेत्यांनी नेत्यांच्याबरोबर ओळख करून द्यायची. आणि त्याच चंदीगडच्या सभेमध्ये इंडिया is Indira आणि इंदिरा is India म्हणून बारुआंनी घोषणा केली. आम्ही हे सगळं त्या वेळेस डोळ्यांनी बघत होतो आणि तेही अतिशय बारकाईने ही तरुण मंडळी याचा अभ्यास करतात का याचा ते विचार करत होते. माझ्या बाबतीमध्ये काही आम्ही काही लोकांच्या बाबतीमध्ये थोडा वेळ मतभेद झाले असते, पण मनाने आम्ही त्यांच्याबरोबर होतो. कारण शरदरावांच्या जी जी माणसं जवळ गेलेली आहेत त्यांना हा सगळा अनुभव आला आहे की शरदराव जितके कधी कधी कठोर वागतात तितके ते हृदयाने अतिशय मलूल आहेत आणि अतिशय प्रामाणिकपणानं ते सहयोग करत असतात. ते राग कधी विसरतात कळत नाही. अनेक लोकांनी त्यांच्यावर प्रखर अशा प्रकारची टीका केली आणि आम्ही त्यांना विचारत असो, ते काल परवा एवढ्या तुम्हाला शिव्या दिल्या आणि आज तुम्ही त्यांच्याशी बोलताय आणि त्यांचं काम करता. ते म्हणाले, हेच राजकारण आहे आणि हेच समाजकारण आहे. Maharashtra जर घडवायचा असेल तर टीकेची कधी पर्वा करता कामा नये, ती टीका सहन करून तुम्ही पुढे गेलं पाहिजे. आम्ही जे काय थोडं शिकलो, आम्हाला काही कोणी राजकीय धडे दिले नाहीत. माझ्या तर घराण्यात कोणी राजकारणातलं नव्हतंच. शेड्यूल कास्टमधल्या माणसाच्या काय असणार राजकारणामधलं, कोण असणार? बस म्हटलं की बसलं. कारण आम्ही पाहत होतो की माझ्यापूर्वीचा जो आमदार होता, त्याला बस म्हटलं की बस बसायचं तो पटकन, उठ म्हटलं की उठायचा. आणि अशा ठिकाणी शरदरावांनी मला उभं केलं. आणि काय गंमत तुम्हाला सांगतो की मला निवडणुकीमध्ये तर खरं तो इतिहास आहे, आज वेळ कमी आहे, पण मला पहिल्या वेळेस मी नोकरी सोडली, सब इन्स्पेक्टरची नोकरी सोडली, तिकीट देतो म्हणाले आणि मोठ्या विश्वासाने मी नोकरी सोडली. इंटरकास्ट मॅरेज, एक मुलगी 1 वर्षाची, इथून युनॅनिमस रिकमेंड झालं तिकीट आणि दिल्लीमध्ये माझं तिकीट बदललं आणि तिकीटही गेलं, नोकरी गेली. शरदराव आले, मी त्यांना रिसीव्ह करायला गेलो होतो, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आपल्या एका सहकार्याकरता आपल्याला आपला पराभव आलेला आहे, पण मी त्यांना समजवत होतो आणि सुशील कुमार हे काही बरोबर झालं नाही म्हणून ते अंधेरीला मी राहत होतो त्या ठिकाणी ते सोडायला आले. मी म्हटलं, शरदरावजी, मी स्ट्रगल करणारा माणूस आहे, काय काळजी नाही, मी आपल्याबरोबर राहीन, सगळं काही करेन म्हणून त्यांना सांगितलं. आणि पुढे निवडणूक आली आणि 74च्या निवडणुकीमध्ये जिंकून आलो आणि पहिल्यांदा जिंकून आलो आणि मंत्री झालो वसंतराव नाईकांच्या मंत्रिमंडळात. आणि ह्या सगळ्या कारकिर्दीमध्ये माझी काही योग्यता नव्हती, पण शरदराव प्रत्येक ठिकाणी ते सांगायचे, कधी पुलांना सांगायचे की असं असं शिक्षण करून नाईट हायस्कूलमधून आलेलं आहे म्हणून, कधी चंद्रशेखरना सांगायचे, कधी RK सिन्हांना सांगायचे. म्हणजे एखाद्याला पुढं न्यायचं म्हटलं तर अशा प्रकारे त्यांना वाढवण्याचं काम केलं. शरदरावजी, तुम्ही खरोखरच मोठे नेते आहात. Maharashtra ला घडवण्यामध्ये आम्ही सगळे तुमचे फॉलोअर आहोत. जरूर आम्ही काँग्रेसमध्ये आहोत, ते NCPमध्ये आहेत. मला वाटत नाही की ते असं आम्ही वेगवेगळे आहोत. ते काँग्रेसचं हे नातं काँग्रेस म्हणूनच आहे, त्यांच्यातली काँग्रेस कधी गेली नाही आणि जाणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेसच आहे आणि ती राष्ट्रीय काँग्रेस आहे, फरक काय? पण शेवटी वेगळे झालो, पण वेगळे झालो तरी त्या घरात परत एकत्रित काम करून 10 वर्ष त्या ठिकाणी देशाला निर्णय दिला. आणि ज्याचं आत्ताच आपण पाहिलं की आम्ही साक्षीदार आहोत, प्रफुल्लभाई आणि मी, की तांदूळ गहू काय उच्चांक काढला, जिथं या देशातून कधी आम्ही सारखा आयात करत होतो तिथं निर्यात करायला त्यांनी सुरुवात केली. आणि 10 रुपये किंमत वाढवायचे दरवर्षी ह्या तांदळाला आणि गव्हाला, तिथं 200-200 रुपये पर क्विंटल किंमत वाढवून दिली आणि शेतकऱ्यांच्या भल्याकरता म्हणून ते त्या ठिकाणी ते भांडत होते. मी पाहिलेलं आहे की डॉक्टर मनमोहन सिंगाशी स्पष्टपणानं बोलताना देखील ही भूमिका घेऊन आपल्याला काम करावं लागेल शेतीच्या बाबतीमध्ये आणि तसंच कामगारांच्या बाबतीमध्ये ही भूमिका त्यांनी. आज 75 वर्ष शरदरावांना झाली. Baramati ला ते मला गाडीमध्ये घेऊन जायचे, मला काही कळत नव्हतं, काय एक एक गोष्टी सांगू आता. असं मी पोलीसमधला असल्यामुळे जरा सवय होते मला जेवल्याबरोबर झोपायची. <laughs> आणि ते ह्यांच्या बैठका चालायच्या साधारणतः रात्री 11ला सुरुवात व्हायची. जेवण चांगलं मटण वगैरे असायचं. शरदराव आलेत म्हटल्यानंतर मटण करायचे लोक. आणि मला जी गुंगी यायची आणि ते म्हणाले, सुशील कुमार ते जरा काय म्हणतात ते लक्ष आहे ना, तर हो हो माझं लक्ष आहे मी म्हटलं. असं करून मी तयार झालो. मित्र हो, हे सांगत असताना मला आनंद वाटेल की ज्यांच्याबरोबर त्यांनी साथ दिली त्यांना पूर्ण साथ दिली.
आम्ही भांडलोही असेल, कधी काय झालंही असेल, पण आजचा हा दिवस एक आनंदाचा दिवस. आम्हाला ज्यांनी घडवलं त्या नेत्याचा आज 75वा वाढदिवस, त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि 100रावं वर्ष असंच साजरं करण्याची आम्हाला वेळ यावो अशा प्रकारची मी प्रार्थना करतो परमेश्वराकडे. वहिनींचा उद्या वाढदिवस आहे, त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो आणि मी रजा घेतो.
यानंतर सिक्कीम राज्याचे राज्यपाल माननीय श्री श्रीनिवास पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
Maharashtra चे राज्यपाल आदरणीय Vidyasagar Rao जी, सत्कारमूर्ती आदरणीय शरदरावजी, वहिनी सुशीलकुमारजी, उद्धवरावजी, Raj Thakare जी, एकनाथरावजी, अशोकराव चव्हाण, Mukesh Ambani, श्री प्रफुल्ल पटेलजी, सुनील तटकरेजी. राखावी बहुतांची अंतरे भाग्य ते तदनंतरे. सर्वसामान्य माणसाला आपला वाटणारा माणूस कितीही दूर नसला, समोर दिसला, एखाद्या पौर्णिमेच्या रात्री आपण रस्त्यावर कुठेतरी उतरतो, गाव 2-3 किलोमीटर दूर असतं, आपल्यावर कोणी नसतं, पण माणसाला वाटतं हा चंद्र माझ्याबरोबर आहे. तो चालत चालत जातो आणि चंद्र आपल्यावर चालताना दिसतो. तर प्रत्येकाला हा शरदचंद्र आपला आहे आणि तो आपल्यावर चालतोय. गेली 57 वर्ष आम्ही एकत्र आहोत. Pune मध्ये मी ग्रामीण भागातून कराडवरून शिकायला आलो. मूळचा सातारा, त्याचा सातारा आणि सांगली झालं होतं. तो संयुक्त सातारा म्हणून विद्यार्थ्यांचं मंडळ आम्ही काढलं. त्या मंडळाचा मी सेक्रेटरी होतो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी त्या मंडळाचं उद्घाटन करण्याला मी बोलवलं होतं. पुढे 58 साली शरदरावजी Baramati वरून पुण्याला BMCC college मी शिकायला आले. ग्रामीण भागात आलेले विद्यार्थी आणि शहरातले विद्यार्थी असा एक प्रवाह दिसायचं Pune मध्ये. मग जळगाव असो, रत्नागिरी असो, पंढरपूर असो, यावल असो, रावेर असो, कराड असो, सातारा, सांगली असो, इथल्या विद्यार्थ्यांना गोळा करायचं. त्यांच्या समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, शेतकऱ्यांची मुलं आहेत, कामगारांची मुलं आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र करायची, निवडणुका लढवायच्या. 1957 ते आज इतकी वर्ष त्यांनी घेतलेली निवडणूक, हातात घेतलेली यंत्रणा कधी यशस्वी ठरली नाही. 14 वेळा ते निवडून आले.
IAS राजीनामा देऊन नवखा मनुष्य मी लोकसभेला उभा राहिलो, पहिल्यांदा निवडून आलो, दुसऱ्यांदा निवडून आलो.